बारा वाजून अठ्ठावीस मिनिटं झालेली आहेत. आवाज बसलेला आहे कारण की दोन चार दिवसापासून जास्त धावपळ झाली, त्याच्यामुळे थोडा आवाज बसलेला आहे. भावना समजून घ्या. बारा वाजून अठ्ठावीस मिनिटं झाले म्हणजे दत्तात्रय महाराजांचं भोजन झालेलं आहे पांचाळेश्वर वरनं. आता दत्तात्रय महाराज कुठे आहेत? पांचाळेश्वरला आहे. त्याच्यामुळे दत्तात्रय प्रभूला आपला आवाज गेला पाहिजे. श्री दत्तात्रय. आज हा जो कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे, हा कार्यक्रम मागच्या वर्षी नवरात्राच्या दोन दिवसा पहिले आम्ही असे बसलो होतो. प्रास्ताविक मांडा म्हणताय, हा प्रास्ताविक म्हणजे याच्या मागे काय पूर्वपीठिका आहे ते सांगतोय. दोन दिवसा पहिले असे बसलो होतो, विचार केला कृतज्ञता सोहळा. कृतज्ञता कोणाचं करायला पाहिजे? ज्यांनी काहीतरी आपल्याला दिलेलं आहे. मग ज्या अधिकरणाने महानुभाव पंथाला अनेक प्रकारच्या विद्यार्थ्याला, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ज्यांनी घडवलेलं आहे, अनेकांना पोथीच्या रूपातून अनेकांना धर्माला लावलेला आहे, असे अधिकरण. मग त्या अधिकरणाचा आपण काय करायला पाहिजे? कृतज्ञता सोहळा करायला पाहिजे असा विचार आला. मग कृतज्ञता सोहळा करावा तर कशा पद्धतीने करावा? तर ज्या पद्धतीने पोथी होते, म्हणजेच सकाळी त्या अधिकरणांची आंघोळ, मग मिरवणूक, नंतर त्या अधिकरणांचं एक टीका त्यांच्याकडून ऐकून घ्यावी आणि त्याच्यानंतर मग भोजन, त्याच्यानंतर आराम, नंतर पुन्हा चार वाजता चहा, नंतर दुसरी अधिकरण येतील त्या बाबांचं पुन्हा आंघोळ, मग मिरवणूक, मग त्यांच्याकडून एक टीका म्हणजेच प्रवचन ऐकून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा भोजन. एका दिवशी दोन बाबा बोलवायचे आणि त्यांचा अशा पद्धतीचा आपण पूजन सोहळा करावा असा विचार आला. मग पूजनच नाही, त्याबरोबर त्यांच्याकडून रोजची महावाक्याची एक टीका सुद्धा आपण ऐकून घ्यायला पाहिजे असा विचार आला. मग त्याच्यामध्ये कोणाला बोलवायला पाहिजे? ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत पोथ्या केलेल्या आहेत, ज्यांच्या ज्यांच्या मोठ्या स्वरूपाच्या ज्यांच्या ज्यांच्या मुखातून मोठ्या स्वरूपाच्या पोथ्यांची निरूपण झालेले आहे, अशा अधिकरणांना बोलवण्याचा आम्ही मानस केला. आदरणीय श्रद्धेय पूजनीय उपाध्य कुलाचार्य बाबाजी माझे गुरुवर्य इथे उपस्थित आहे, परंतु मोठ्या बाबांचं पूजन आम्ही करू शकलो नाही. त्याच्यामुळे प्रारंभाच्या दिवशी बाबांची पोथी झालेली नाही एखादा म्हणू शकतो, परंतु बाबांच्या पासून आम्हाला हा कार्यक्रम प्रारंभ करायचा होता. त्याच्यामुळे आज बाबांच्या पासून आम्ही तो कार्यक्रम प्रारंभ करतो आहोत.
असा कोणीही विचार करू नका, स्पष्ट सांगतोय मी, थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. माझा लय लोकांना राग येतो पण मला काही वाटत नाही त्याचा, राग आलाच पाहिजे, माणूस आहे तर राग आलाच पाहिजे. असो, तर बाबाजी आहेत, आमचे गुरुजी आहेत, बाबांपासून आम्हाला प्रारंभ करायचा मानस होता. आज बाबा आपल्याला टीका सांगणार नाही आहे, लक्षात घ्या. बाबा पूर्ण प्रकारे प्रस्तावना मांडणार आहे. महावाक्य म्हणजे काय पहा, मुख्य विषय तुमच्या पुढे इथे बाबा मांडणार आहे, तो विषय तुम्हाला शांततेने ऐकून घ्यायचा आहे, त्याकरिता इथे बाबा आलेले आहेत. या सर्व हे बाबा जे आहेत, त्यानंतर इथे जे फोटो लावलेले आहेत तुम्ही सर्व बाबा लोकांचे पाहताय. पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला रोजच इथून त्यांची आंघोळ करून तिथे मंदिरात जाणार, मिरवणूक निघणार, बँड लावणार, रोजच त्या पद्धतीचा संपूर्ण कार्यक्रम होणार आहे. एक दिवस येऊन फक्त बाबा मी आलो होतो जमणार नाही, रोज तुम्ही आलेच पाहिजे, कार्यक्रमाला उपस्थित राहिलेच पाहिजे, कारण आल्याशिवाय तुम्हाला या कार्यक्रमाचं रूप लक्षात येणार नाही. आणि आपल्या पंथातील अधिकरण म्हणजे काय, आपण अधिकरण कोणाला म्हणतो हे माहिती पाहिजे ना. अधिकरण कोणाला म्हणतात याची व्याख्या तुम्हाला जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो आहे की सर्व या आणि कार्यक्रमाला उपस्थित राहत चला. हा कार्यक्रम जो इथे आहे हा कृतज्ञता सोहळा आहे, हा मी एकट्याने घेतलेला नाही आहे. आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री सांगवीकर बाबाजी, डाक बंगला पिपळा सावनेर रोड, बाबाजींनी सुद्धा एकट्याने घेतलेला नाही आहे. तर याकरिता आमच्यासोबत असलेले आदरणीय श्रद्धेय महंत श्री विश्वनाथ बाबा मनसर, आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री शिवनेकर बाबा दहेगाव, आदरणीय महंत श्री माहेराज बाबा मनसर, आदरणीय श्री मुकुंदराज बाबा चिंचभवन, आदरणीय श्री भाविकराज बाबा मौदा, आदरणीय श्री वेरुडकर बाबा तोंडाखैरी, आदरणीय श्री सारंगधर बाबा शंकरपूर नागपूर, आदरणीय श्री विद्याधर दादा नांदगावकर, आदरणीय श्री संतराज दादा नांदगावकर, आदरणीय श्री साहित्याचार्य राजधर बाबा डाकराम सुकडी, आदरणीय श्री दामोदर बाबा गोरेगाव घोटी, आदरणीय श्री हरिपाळ शास्त्री राहेरकर तरडगाव, आदरणीय श्री राहुल दादाजी विद्वांस फलटण, आदरणीय श्री सारंगधर बाबा भडगाव, आदरणीय श्री जितेंद्र दादा कपाटे भोकर श्रीरामपूर डोमेग्राम, आदरणीय श्री दत्तराज दादा बांधकर खापरखेडा, आदरणीय श्री परसराज बाबा म्हणजेच आमचे राहुल दादा रिद्धपूर, आदरणीय श्री प्रदीप दादा शेवलीकर, आदरणीय श्री विशाल शास्त्री पंजाबी श्रीरामपूर, आदरणीय श्री संदीप दादाजी शेवलीकर मौदा आणि आदरणीय श्री विशाल शास्त्री विद्वांस, अनिल दादाजी बांधकर आणि आमचे अर्जुन दादाजी पंजाबी, त्याचप्रमाणे ज्यांच्या नियोजनातून ज्यांनी आम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला आणि ज्यांची हा इथे पूजन जे करत आहेत ते ज्यांची पंगत आहे, ज्यांच्याकडून अन्नदान घडत आहे इथे, त्यांच्याकडून पहिले अगोदर अधिकरणांचं पूजन होतं. त्यानंतर जे आम्ही साधू संत तपस्विनी बहिणी दिसल्या ते सर्व म्हणजे हा कृतज्ञता सोहळा समिती आहे, ते सोहळा समिती पूजन करत आहे. तर आज अन्नदान कोहळे साहेबांचं आहे, त्याच्यामुळे माननीय श्री कोहळे साहेब, उमेशजी कोहळे, त्याच्यानंतर नितीनजी कोहळे असा हा संपूर्ण परिवार या सर्वांनी आम्हाला हे, अ, सहयोग केलेला आहे आणि यांच्या सहयोगातून हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. कोणी एकटा कोणताही कार्यक्रम करू शकत नाही आणि एवढ्या कार्यक्रमाचं एकमेव एवढ्या संपूर्ण कार्यक्रम मागं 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 सरक ना थोडं. एवढ्या संपूर्ण कार्यक्रमाचं एकमेव मार्गदर्शन आदरणीय श्रद्धेय पूजनीय मनसर निवासी आचार्य श्री बांधकर बाबा बाबाजींच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे. मी सर्वांना दंडवत करतो. दंडवत दंडवत दंडवत.
धन्यवाद बाबाजी.